नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत अशा उद्योजकाला ज्यांनी आपल्या कल्पकतेतून सुरू केला आहे एक वेगळा आणि उपयुक्त व्यवसाय, Life Incubator Hatching म्हणजेच अंडी उबवणी मशीन निर्मिती. या मशीनमुळे ग्रामीण भागातील शेतकरी आणि तरुणांसाठी उघडली आहे नवी रोजगाराची दारे आणि आत्मनिर्भरतेचा मार्ग. चला तर मग जाणून घेऊया या प्रेरणादायी प्रवासाची कहाणी Life Incubator Hatching संस्थापक यांच्या तोंडून.
नमस्कार सर,
नमस्कार,
आपलं स्वागत आहे आमच्या Krushival या युट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम आपला परिचय द्या शेतकरी बांधवांसाठी.
तर माझं नाव हजरत शेख आहे आणि Life Incubator Hatching या कंपनीने आपण इन्क्युबेटर मॅन्युफॅक्चरिंगचं काम करतो, जी आपली बारामतीमध्ये याचं पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग होतं.
बर बर Life Incubator Hatching या नावामागची कल्पना काय आहे किंवा सुरुवात कशी झाली याची थोडक्यात माहिती आम्हाला सांगा.
इन्क्युबेटर हॅचिंग लाईफचा एक वर्ड घेण्याचं कारण असं होतं की आपण याच्यातून एक पक्षी निर्माण करतो, एक जीव तयार करतो, म्हणून लाईफ हे नाव सुचलं होतं.
बर.
आणि हॅचिंगचा अर्थ की हॅचरी स्वरूपात एक व्यवसाय आहे, हा पिल्ल काढून विकायचा व्यवसाय आहे, त्यामुळे Life Incubator Hatching असं नाव सुचलं होतं.
बर बर
आणि आता जवळजवळ अकरा वर्ष होत आले आपल्याला आपण हे काम करतो या लाईन, या क्षेत्रामध्ये.
बर.
आणि भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण इन्क्युबेटर मॅन्युफॅक्चरिंग करतोय. अगदी पन्नास अंड्यांपासून पाच सहा हजार अंड्यांपर्यंतचे इन्क्युबेटर आपण इथे बनवत आहोत.
बर. आता सुरुवात आपण ज्या व्यवसायाला केली त्यावेळेस आपल्याला कोणकोणत्या अडचणी आल्या आणि त्यावर तुम्ही कसं सोडवत गेला त्या अडचणी?
सुरुवातीला बऱ्याच अडचणी येत होत्या सर, कारण की एक थोडीशी काही मानसिकता आपल्या शेतकऱ्यांची की बाबा माहिती, अपूर्ण माहितीमुळे म्हणता येईल आपण की अडचण येत होत्या की बाबा अशा मशीनमधून सुद्धा पिल्लं निघतात. आधी तर हे दहा अकरा वर्षापूर्वी लोकांना विश्वास पटायचा नाही, तर आधी ते पटवून देणं गरजेचं होतं.
बर बर
तर आधी पूर्ण पक्षी काढून दाखवण्यापर्यंत सगळी कामं आम्ही वैयक्तिक केली.
हो बर
आणि त्याच्या पुढे तो व्यवसाय हळूहळू चालू झाल्यानंतर अजून काही गोष्टींची अडचण आम्हाला आली, जसं कॅश ऑन डिलिव्हरी वगैरे. आधी पैसे आपल्याला त्यांना लोक घाबरत होती, कारण की आजकाल वेळ तशी चालली ना, त्यामुळे लोक पैसे देताना घाबरायची.
बरोबर बर हा हो बर
तर तेव्हा कॅश ऑन डिलिव्हरी नव्हती, तर त्या पिरियडला बऱ्याच काही अडचणी आल्या. मग पहिले दोन चार वर्ष ती अडचणी सॉल्व्ह झाल्यानंतर आता आपण all India cash on delivery सुद्धा देतो, त्यामुळे आता ती अडचण नाही. आणि मार्केटमध्ये आता आपल्या लोकांना आपल्याला ओळखतात लोक चांगली.
बर हो.
बऱ्याचशा जिल्ह्यात आपल्या मशीन कुठे ना कुठे गेलेल्याच आहेत, बऱ्याचशा क्षेत्रात, बऱ्याचशा गावात गेलेल्या आहेत, त्यामुळे आता विश्वास वाढत गेला लोकांचा, काहीच अडचण येत नाही.
ज्यावेळेस आपण पहिल्यांदा मशीन केली त्यावेळेस ते आठवतंय का आपल्याला, कशा प्रकारे अनुभव होता तुमचा त्या मशीन बाबत?
हम्म ऍक्च्युली आम्ही पहिली मशीन जेव्हा बनवली तेव्हा आमचं डोक्यात, सगळ्यांच्या डोक्यात असतं ना की मोठं करायचं, मोठं करायचं, अगदी मोठ्या स्वरूपात काम करायचं.
हो हो
तर आम्ही मोठी मशीन आधी बनवलेली.
बर
मोठी मशीन आमची कॉस्टिंग एक लाख क्रॉस झालं होतं. मग आमच्या लक्षात आलं की एक लाखची मशीन आम्ही बनवली पण ती विक्री होत नव्हती, कारण की तेवढी अंडी सुद्धा लोकांकडे अवेलेबल नाही व्हायची.
हा बर
कारण की आम्ही पहिली मशीन बाराशे अंड्यांची बनवली होती.
बर
बाराशे अंड्यांची मशीन तेवढी अंडीच अवेलेबल व्हायची नाही लोकांना, त्यामुळे ती मशीन कोण घ्यायला येत नव्हतं.
बर
दुसरं शेतकरी बंधूंकडे काय व्हायचं की बाबा लाख रुपयाच्या वरची मशीन पटकन कुठला शेतकरी लगेच घेऊ शकत नाही.
हा बर बर गुंतवणूक करू शकत नाही एवढ्या मशीन.
हा, तर ह्या चुका आमच्या सुरुवातीला झाल्या. मग आम्ही त्याला पूर्ण विपरीत केलं आणि दहा हजाराच्या आतमध्ये आपण काय बनवू शकतो या दृष्टीने काम चालू केलं.
बर. हा.
मग तिथून आम्ही सर्वात आधी मॅन्युअल मशीन बनवली, हाताने अंडी फिरवणारी, जी पाच हजाराच्या पण कमी रेंजमध्ये बसली.
बर. बर.
मग ती आम्ही विक्री किंमत आमची पाच हजाराच्या खाली होती. मग तिथून चालू केलं आणि मोठी मशीन डायरेक्ट न विकता छोट्या मशीनकडे आलो. काही पन्नास शंभर पासून चालू केलं आणि कमीत कमी रेंजमध्ये कशी विकता येईल याचं लक्ष दिलं आणि क्वालिटी, त्याचबरोबर क्वालिटी चांगला देण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला.
बर. नक्कीच. तर आता आम्हाला सांगा की अंडी उबवणी मशीन म्हणजे नक्की काय आणि ती मशीन कशा प्रकारे कार्य करते?
बघा, अंडी उबवणी मशीन जी आहे ही एकदम सरळ सोपा असा एक भाग आहे. जसं आपण एक कोंबडी बसवतो, भरपूर शेतकरी आहेत जे कोंबडी बसवून पिल्लं काढत असतात. ही जी मशीन समोर आपण पाहता ही सेम तशीच मशीन आहे.
बर.
कोंबडी जेव्हा आपण बसवतो आणि कोंबडीच्या शरीरातून जी ऊब त्या अंड्यांना मिळते आणि त्याच्यानंतर त्याच्यात जीव बनण्याचा प्रक्रिया सुरू होऊन जीव तयार होतो, तीच सेम काम आपण याच्यात करतो.
हो. बर. हो.
जशी कोंबडी शरीराची ऊब देऊन अंड्यांना गरम ठेवते, ह्युमिडिटी जनरेट होते त्याच्यामध्ये आणि ते आपल्या पायाने वगैरे पखाने वगैरे अंडी घोळते.
बर.
सेम प्रकार आपण याच्यात करतो. याच्यात आपण काय करतो की बॉडी टेम्परेचर कंट्रोल करतो, त्याचबरोबर ह्युमिडिटी कंट्रोल करतो आणि ऑटोमॅटिक टर्निंग ठेवतो.
बर.
म्हणजे जे नॅचरल प्रकार आहे तोच नॅचरल प्रकार याच्यात होतो. हे काही वेगळं काही नाहीये, फक्त क्वांटिटी वाढवणे याच्यासाठी एक चांगला रिझल्ट घेणे याच्यासाठी मशीन गरजेची आहे आजच्या काळात.
बर. हो. बर.
कारण की तुम्ही कोंबडी बसून एक दहा बारा पंधरा अंडी ठेवू शकता, जेवढी अंडी ठेवली तेवढी पिल्लही निघत नाहीये.
हो.
मग जेव्हा तुम्हाला मोठ्या स्वरूपात करायचं आहे, जेव्हा तुम्हाला शंभर दोनशे पाचशे हजार किंवा पाच पाच हजार दहा दहा हजार पक्षी पाहिजे, तेव्हा कोंबडीच्या खाली तुम्ही बसून ते करू शकत नाही.
बर. हो. बर.
त्याच्यासाठी आपल्याला मशीन पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या गरजेनुसार आपण बनवतो मशीन.
बर.
जशी बाबा जर समजा कोणाकडे शंभर अंडी अवेलेबल होत आहेत तर आपण त्यानुसार शंभर अंड्यांची मशीन बनवतो, कोणाकडे पाचशे अंड्यांची मशीन अवेलेबल करून देतो, कोणाला हजार अंड्यांची पाहिजे असेल, ज्या शेतकऱ्यांची जेवढी गरज आहे ते प्रत्येक गरज आपण पूर्ण करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करतो.
हो. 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 नक्कीच. सध्या बाजारामध्ये वेगवेगळ्या मशीनी उपलब्ध आहेत, पण आपल्या इन्क्युबेटरमध्ये असं काय फीचर आहे जेणेकरून शेतकऱ्यांनी आपल्याकडून त्या खरेदी कराव्यात?
सर फ्युचर तर भरपूर आहेत बघा. आता समजा हीच एक मशीन समोर आहे बघा, तर याच्यामध्ये आता हा नवीन ग्लासवाला मॉडेल आपण नवीन बनवलेला आहे. आधी विदाऊट ग्लासवाला पण होता. आता याच्यामध्ये काही अपग्रेड फंक्शन केले. आता इथे तुम्हाला बाहेरूनच सगळं कळणार आहे की मशीनच्या आतमध्ये काय चाललंय.
बर.
जसं याच्यामध्ये तुमचं टेम्परेचर इथे तुम्हाला शो होतं, ह्युमिडिटी इथे शो होते, त्याच्यानंतर इथे काही इंडिकेटर पण आपण एक्स्ट्रा लावलेले आहेत.
बर.
याच्यामध्ये तुमचं जेव्हा फॉग बनत असतो, जेव्हा ह्युमिडिटी बनत असते, तेव्हा तुमचं हे ब्लू वाला इंडिकेटर चालू होतं. म्हणजे तुम्हाला बाहेरूनच कळतं की आपला जो खाली फॉगर आहे तो ऑटोमॅटिकली कधी चालू झाला कधी बंद झाला या इंडिकेटरनुसार तुम्हाला कळून येतंय.
बर.
आता त्याच्या बाजूला इथे एक ग्रीन इंडिकेटर पण आहे. तर ग्रीन इंडिकेटरचं केव्हा काम करतं, जेव्हा तुमच्या मशीनला इन केस एक्स्ट्रा टेम्परेचर बनलं त्यावेळेस तुमचं ग्रीन इंडिकेटर चालू होऊन तुम्हाला ते लक्षात येतं बाहेरूनच, हे बाहेर कळतं, तुम्हाला मशीन खोलायची गरज नाही. इथे एक येलो कलरचा इंडिकेटर आहे जे पिवळ्या कलरचं आहे, हे तुमच्या टर्निंगच्या वेळेस होतं. समजा आता इथे टर्निंग होत आहे तर एकदम हळूवारपणे बघा इथे इंडिकेटर चालू झालंय आणि इथे आपलं टर्निंग चालू झालंय. एकदम हळूहळू तुमच्या लक्षात येत असेल की टर्निंग हळूहळू होतंय. तर या पद्धतीने हे सगळे फंक्शन बाहेर आहेत, सगळे फंक्शन मिळतात. मेटल बॉडी आहे, अल्युमिनियम ट्रे आहे, रफ अँड टफ आहे वापर करण्यासाठी, त्यामुळे काही अडचण नाही. आणि याच्यात भरपूर व्हेरायटी आहेत आपल्याकडे. आता बघा ह्या ज्या आहेत ह्या सगळ्या चेकिंगलाच लावलेल्या आहेत, कारण की ह्या आता चेकिंग झाल्यानंतर पॅकिंग होऊन डिस्प्यूट होणार आहे.
बर.
जिथे जिथे इंडियामध्ये, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर जिथे जाणार आहेत तिथे पोहोचवणार आहेत.
बर. अ, साधारण किती अंड्यांपासून किती अंड्यांपर्यंत आपल्याकडे मशीन आहे?
आपण कमीत कमी पन्नास अंड्यांची बनवतो आणि मोठीची काही लिमिट नाही, जेवढी रिक्वायरमेंट असेल शेतकऱ्यांची आपली तोपर्यंत आपण अवेलेबल करतो.
हां. हो.
पाच सहा हजार अंड्यांपर्यंत तरी आपण सध्या बनवत आहोत.
अ, कोणकोणत्या पक्ष्यांचे अंडे आपण ह्यामध्ये ठेवू शकतो?
याच्यात बघा तुम्ही कोंबडीची तर करूच शकता, त्याचनंतर कोंबडीच्या सगळ्या जाती म्हणजे फक्त बॉयलर सोडून कोंबडीच्या सगळ्या जाती करू शकतो आपण.
हां.
जसं प्युअर गावरान असून द्या, तुमचं डीपी असून द्या, कावेरी असून द्या, ॲस्ट्रॉलॉप असून द्या, कुठलीही ब्रीड थोडक्यात सगळ्यांची करू शकता, आर आर वगैरे सगळं.
हां. बर. हो.
आणि कोंबडीच्या व्यतिरिक्त जर आपण गेलो तर बदक करू शकता, बटेर करू शकता, राजहंस करू शकता, टर्की गिअर करू शकता, गिनी फॉलचे सुद्धा करू शकता, फॅन्सी बर्ड्स असतात त्यांचेही करू शकता.
हो. बर. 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 बरं, मग त्यावेळेस अ, समजा आपल्याला बदकाची करायची, त्यावेळेस मशीनमध्ये आपण काही चेंज करायचा का? हा या-
नाही नाही नाही, काहीही चेंज करायचा नसतो. इथे जे फंक्शन्स असतात हे फंक्शन आपण करून देतो, हे तुम्हाला लाईफ टाईम तेच ठेवायची गरज असते, काही बदल करायची नव्याण्णव टक्के याच्यात गरज पडत नाही.
हो.
फक्त काय फरक असतो तर दिवसांचा. जसं आपण कोंबडी समजा करत आहोत तर कोंबडीचे नैसर्गिक एकवीस दिवसात पिल्लं निघतात.
बर. बर.
समजा तुम्ही बदक करताय तर बदकाचे नैसर्गिक तुम्हाला अठ्ठावीस दिवसात पिल्लं निघतात. समजा तुम्ही बटेर करताय, प्रत्येकाचं एक उदाहरण देतोय, समजा बटेर करताय तर बटेर तुमची पिल्लं तुम्हाला अठरा दिवसात मिळतात.
हो.
तर फक्त तेवढेच दिवस याच्यात तुम्हाला मशीनमध्ये अंडी ठेवायची असतात. तोच एक बदल करावा लागतो की तुम्ही काय करताय त्यानुसार.
बरं. आता समजा आता ही इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, शेतकऱ्यांमध्ये भीती असते की इलेक्ट्रॉनिक मशीन करताना कोणकोणत्या प्रकारचे काळजी घेऊ शकतो आपण?
हम्म. अच्छा, हा, तर हा एक महत्वाचा प्रश्न विचारला तुम्ही, कारण की खूप जणांची ही एक शंका असते. तर याच्यात कसं आहे बघा, याच्यात समजा बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सर लाईट गेल्यावर काय करायचं.
हो.
तर सर्वात आधी लाईट गेल्यावर अजिबात घाबरायची गरज नाही, कारण की याच्यामध्ये आता हे जे समोर तुमच्या मॉडेल आहे हे मेटल बॉडीमधले इन्क्युबेटरमध्ये समजा लाईट गेली तर एक चार ते पाच तासपर्यंत याच्यात ऊब मेंटेन राहते.
बर.
तुम्ही हे समोर जे कुठलेही इन्क्युबेटर पाहताय या सगळ्यांमध्ये लाईट गेल्यानंतर एक चार ते पाच तासपर्यंत आरामात ऊब मेंटेन राहते, काहीही अडचण येत नाही.
हो. बर.
फक्त मशीन उघडायची नाही. समजा तुमची लाईट गेले त्यावेळेस अशा प्रकारे मशीन उघडून अजिबात खोलून पाहायची नाही की आतमध्ये गरम आहे नाहीये, कारण की अशा वेळेस तुम्ही काय करताय की जी ऊब आतमध्ये तयार झालेली आहे ती बाहेर काढता, तर ते अजिबात करायचं नाही.
हो. बर. हा. बरोबर.
बाकी अंडी तुमची चार ते पाच तासपर्यंत आरामात गरम राहणार आहे. दुसरं महत्वाचं, ह्या सगळ्या मशीन इन्व्हर्टरवर चालतात. जे आपले घरगुती वापरणारे इन्व्हर्टर जे असतात त्या याच्यामध्ये सगळे आपले हे आरामात चालतात, काहीच अडचण नाही.
बर. हो. लाईट आणि इन्व्हर्टर दोन्हीवर आपण चालू शकतो.
दोन्हीवरती आरामात चालवू शकतो.
बर. आता सौ थोडक्यात आता व्यवसायावर येऊयात. ज्यांना नवीन व्यवसाय करायचा आहे मशीन घेऊन, त्यांनी सुरुवात कशी करावी, कुठल्या मशीन पासून सुरुवात करू शकतो आणि यातून त्यांना उत्पन्न काय राहील?
हम्म. त्याच्यात सर्वात महत्वाचं काय आहे सर, की अंडी जी आहे ना ही आपल्याकडे ताजी उपलब्ध असली पाहिजे आणि नर मादाला क्रॉस असलेली अंडी असणं गरजेचं आहे, हे महत्वाचं आहे.
बर. बर. बर.
आता ज्या शेतकऱ्यांना जशी अंडी अवेलेबल होत आहेत त्या गरजेनुसार त्यांनी सर्वात आधी मशीन घेतली पाहिजे. जसं समजा कोणाकडे रोजची दहा अंडी जमा होत आहेत तर पाच ते सहा दिवसात समजा त्यांच्याकडे आपल्याला तेवढीच अंडी दिवसाची अंडी वापरायची आहेत तर पाच ते सहा दिवसात तुमच्याकडे पन्नास ते साठ अंडी जमा होत आहेत, रोजची दहाच अंडी मिळतात, तर तुम्ही पन्नास ते साठ अंड्यांची मशीन किंवा पन्नास ते शंभर अंड्यांची मशीन घेऊ शकता.
बर. हां. बर.
तशा मशीनी आपल्याकडे उपलब्ध आहे.
बर.
समजा कोणाकडे पन्नास अंडी रोजची अवेलेबल होत आहेत तर अडीचशे तीनशे अंड्यांची मशीन घ्यायला त्यांना काहीच अडचण नाहीये.
बर.
समजा कुठल्या शेतकऱ्यांकडे शंभर अंडी जमा होत आहेत त्यानुसार ते पाचशे ते हजार अंड्यांपर्यंत जाऊ शकता.
नक्कीच. हो.
आणि सर्वात महत्वाचं, आता ही एक मशीन मी तुम्हाला दाखवतो.
बर.
समजा तेवढी अंडी उपलब्ध होत नाहीयेत, काहीच अडचण नाही.
बर.
आता आम्ही याच्यात काय फंक्शन बनवलेलं आहे बघा, हे आता समोर जे आहे याच्यात सहा ट्रे दिसत आहेत तुम्हाला, ठीक आहे. तर ही जी मशीन आहे ही पाचशे चाळीस अंड्यांची आहे.
हो.
समजा एखाद्या शेतकऱ्यांकडे पाचशे चाळीस अंड्यांची मशीन घेतली पण तेवढी अंडी उपलब्ध होत नाहीयेत, ताजी अंडी असणं गरजेचं आहे आणि तेवढी उपलब्ध होत नाहीये, तर आपण काय करू शकता, या एका ट्रेमध्ये नव्वद अंडी बसतात आणि प्रत्येक ट्रेचं तुम्ही इथे समोरच पाहू शकता कनेक्शन वेगळं दिलेलं आहे आम्ही.
बर. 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 हो.
का वेगळं दिलंय, समजा तुम्ही पाचशे चाळीस अंड्यांची मशीन घेतली, तुमच्याकडे दोनशेच अवेलेबल आहेत, तर तुम्ही दोन ट्रेमध्ये अंडी आज लावू शकता आणि बाकीच्या ट्रेला जशी जशी उपलब्ध होतील तशी तशी लावून त्यांचे एकवीस दिवस फक्त आपल्याला पूर्ण करून घ्यायचे असतात. तर कुठलीही मशीन तुम्ही घेतली आणि तेवढी अंडी तुमच्याकडे उपलब्ध नाहीये तर प्रत्येक मशीनला आपण असे फंक्शन दिलेत की जेवढी अंडी अवेलेबल आहे तेवढी लावून तुम्ही तेवढी पिल्लं काढू शकता.
बर. हां. नक्कीच. मशीन एखादा व्यक्ती खरेदी करतो त्यावेळेस आपण पूर्ण माहिती देताच, पण मशीन ज्यावेळेस ते म्हणजे विक्री झाल्यानंतर नंतरची सुविधा तुम्ही काय देता किंवा?
हो. हम्म. बघा, प्रत्येक मशीनला वॉरंटी उपलब्ध आहेच.
बर.
म्हणजे आता या मशीनला एक वर्षाची वॉरंटी आहे. आपल्याकडे फायबर बॉडीतले पण आहे पन्नास शंभर अंड्यांची, त्यांनाही सहा महिन्याची वॉरंटी आहे.
बर.
समजा कोणाचा पार्ट खराब झाला तर तो रिपेअर होण्यासारखा असेल तर रिपेअर करून देतो.
हो.
समजा रिपेअर होण्यासारखा नसेल आणि वॉरंटीमध्ये असेल तर आपण फ्री अवेलेबल करून देतो त्यांना.
बर.
दुसरी गोष्ट, सेटिंगचा कोणाला काही अडचण आला तर काय होतं, बऱ्याच वेळा असे कॉल येतात की सर लहान मुलांनी बटन दाबले, सेटिंग चेंज केली, तर तशा वेळेस आपण युट्यूबला आपल्या इन्स्टा चॅनलला आपले सेटिंगचे व्हिडिओ अवेलेबल आहेत किंवा नाही कोणाला मिळाले, नाही सापडले तर आम्हाला कॉल करून सुद्धा सर आमचं सेटिंग चेंज झालेलं आहे, कोणी बटन दाबलेलं आहे, तर आम्ही व्हिडिओ कॉल करून सुद्धा गरजेनुसार त्यांच्या सेटिंग करून देतो, त्यालाही काही अडचण नाही.
बर. हां. बर. हां. बर. एखाद्याला मशीन खरेदी करायची तर आपल्याशी कसा संपर्क साधू शकतात?
तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरशी संपर्क करू शकता. बारामतीमध्ये आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे, इथे येऊन तुम्ही व्हिजिट करून स्वतः पाहून बुक करून घेऊ शकता.
बर.
आणि Life Incubator Hatching याच नावाने यूट्यूब चॅनल आहे, इन्स्टाचं पेज आहे, फेसबुकला आहे पेज, इथेही तुम्ही बऱ्यापैकी माहिती पाहू शकता.
बर.
आणि व्हॉट्सअपला हाय केलं तर तुम्हाला सगळ्या मशीनची माहिती आम्ही पाठवतोय किमतीसहित.
बर. नक्कीच. आतापर्यंत आपल्याला ग्राहकांचा कशा प्रकारे प्र- प्रतिसाद मिळत गेला?
खूप चांगला प्रतिसाद मिळाला सर. दिवसेंदिवस आपला स्केल ग्राफ वाढतोय, हळूहळू आपली विक्री पहिल्यापेक्षा वाढत चालले आणि या सगळ्या शेतकऱ्या बंधूंमुळे होत आहे.
बर.
आणि जे हळूहळू त्यांच्याही लक्षात येतंय की बाबा शेतीला सुद्धा एक जोडधंदा असला पाहिजे, नोकरीला सुद्धा आपण काही ना काही साईड बाय साईड बिझनेस करू शकतो.
बर.
आणि हा व्यवसाय असा आहे की त्याच्या जवळ थांबणं गरजेचं नाहीये.
बरोबर.
तुम्ही एखादा जॉबवर सुद्धा करणारा मुलगा असेल, व्यक्ती असेल, महिला असतील, नोकरी करणारेही करू शकता.
बर.
शेतीला तर सर्वात बेस्ट बिझनेस आहे. शेतीला जोडधंदा म्हणून आपण आरामात याला करू शकतो आणि एक चांगलं उत्पन्न सुद्धा याच्यातून कमवू शकतो.
नक्कीच अ, ग्रा ग्रामीण भागातील युवकांना एक अ, नवीनच अ, व्यवसाय आहे इन्क्युबेटर हॅचिंग. यांचं पुढचं नवे प्रकल्प काय असणार आहे?
सर, आता नवीन प्रकल्पामध्ये नवीन टेक्नॉलॉजीच्या साहाय्याने अजून काय काय करता येतंय, जसं आता मोबाईलवरून सुद्धा आपण याला कसं ऑपरेट करू शकतो, याच्यासाठी ज्या नवीन टेक्नॉलॉजी आल्या त्याचे इन्क्युबेटरचं आपलं सॅम्पलिंग टेस्टिंग चालू आहे.
बर. बर. बर.
जसं ते ओके झाल्यावर त्याचंही आपण सेलिंग चालू करू की तुम्ही कुठेही असला तरी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पाहू शकता की बाबा मशीनमध्ये आता सगळे फंक्शन व्यवस्थित काम करतायत, पिल्लं निघतायत, कुठला दिवस आहे, सगळं काही आपण मोबाईलवर पाहू शकतो.
हा. बर.
या टेक्नॉलॉजी आपण लवकरच आणतोय, तर हे पण एक लेटेस्ट आहे आणि हे तुम्हाला फायदेशीर ठरेल.
अ, नक्कीच एक आधुनिक तंत्रज्ञान घेऊन आपण अ, पुन्हा उतरत आहात. खूपच छान. इतकी सविस्तर आणि प्रेरणादायक माहिती दिल्याबद्दल Life Incubator Hatching टीमचे आपण अ, मनपूर्वक आभार. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी वर आलेल्या नंबरवर संपर्क साधून अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.